Hi friends, Marathi Education with Me या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे, जिथे आपण बघत असतो नवनवीन इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ आणि तेही आपल्या मातृभाषेतून, अर्थातच आपल्या मराठीमधून. तर फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे इंग्रजी शिकण्याचा एकमेव मार्ग आणि तो म्हणजे daily use English sentences practice. आणि ही प्रॅक्टिस आपण डेली करत असतो. त्यासाठी मी रोज सकाळी 9 वाजता व्हिडिओ आणत असते आणि त्यातून आपली डेली इंग्लिश स्पीकिंग प्रॅक्टिस होत असते. या आधीच्या व्हिडिओंना तुम्ही खूप सारा प्रतिसाद देत आहे, त्यामुळे मी नवनवीन असेच व्हिडिओ घेऊन येणार आहे आणि ते व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि सपोर्ट करा आपल्या मराठी चॅनलला. So let's start the video. How old are you? तुझं वय किती आहे? Do you like me? तुला मी आवडतो का? You are really a fool. तू खरंच मूर्ख आहेस. Don't cross your limit. तुझी हद्द पार करू नकोस. I am sorry for being late. उशीर झाल्याबद्दल मला माफ करा. I never thought about this. मी त्याचा कधी विचारही केला नाही. The food is ready. जेवण तयार आहे. Do you need it? तुला याची गरज आहे का? Will you help me? माझी मदत करतो का? You tattler. चुगलखोर कुठला. You speak out of turn. तू जास्तच पुढे पुढे बोलतोस. Don't clatter the dishes. भांडे खडकावू नकोस किंवा वाजवू नकोस. I need a little time. मला थोडा वेळ हवा आहे. Don't get in my way. माझ्या रस्त्यात येऊ नकोस. I am in search of my dreams. मी माझ्या ध्येयाच्या शोधात आहे. Does it makes any difference? याच्याने काही फरक पडतो का?
God knows who is he. देव जाणे तो कोण आहे. I don't feel at home here. इथे माझं मन लागत नाही. Don't lie to me. माझ्याशी खोटं बोलू नकोस. Well, any service for me? बरं, अजून काही सेवा? He stuck to his word. तो त्याच्या शब्दावर अडून राहिला. When shall we meet again? आता आपण पुन्हा केव्हा भेटू? How did you find Mumbai? तुला मुंबई कशी वाटली? Do you speak English? तू इंग्रजी बोलतो का? It is just beginning. ही तर फक्त सुरुवात आहे. तर फ्रेंड्स, आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि असेच नवनवीन इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ आपल्या मराठी चॅनलवर बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकन जरूर प्रेस करा, जेणेकरून माझा येणारा प्रत्येक नवीन व्हिडिओ सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. Thanks for watching.